सातपुड्याच्या कुशीत असलेल्या श्री क्षेत्र मनुदेवी मंदिर परिसरात भला मोठा अजगर भाविक भक्तांना दिसला. हा अजगर कोणाला दुखापत करेल किंवा या अजगरला कोणी दुखापत करेल यापूर्वीच भाविक भक्तांनी सर्पमित्रांना या ठिकाणी बोलावले. सर्पमित्र तसेच वनविभागाचे वनमजूर यांनी शिताफीने या भल्या मोठ्या सुमारे पंधरा फूट लांबीच्या व चाळीस किलो वजनाच्या या अजगरला सुरक्षित पकडले आणि त्याला पुन्हा सातपुड्याच्या अधिवासात सोडून जीवदान दिले आहे. सदरील अजगर सोमवार दिनांक आठ जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता मंदिर परिसरात आढळला होता. सातपुड्याच्या कुशीत श्री क्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे मंदिर आहे. या मंदिर परिसरात एक भला मोठा सुमारे पंधरा फूट लांबीचा अजगर भाविक भक्तांना दिसून आला. भाविक भक्तांना हा अजगर दिसल्यानंतर भाविक भक्तांनी तातडीने मंदिर परिसरातील विश्वदीप पाटील यांना माहिती दिली. तेव्हा पाटील यांनी तातडीने सर्पमित्र अरुण कोळी, राकेश कोळी, वनमजूर जावेद तडवी, प्रशांत पाटील, किरण तडवी यांना बोलावून घेतले आणि हा मानवी रहदारीत अजगर आल्याने त्याच्यापासून कोणाला दुखापत किंवा एखादी वाहनाखाली येऊन अजगरला दुखापत होईल या उद्देशातून सर्पमित्रांनी या अजगरला सुरक्षितरित्या पकडले आणि त्याला सातपुड्याच्या अधिवासात सोडण्यात आले. एकूणच या सर्पमित्रांनी सुमारे पंधरा फूट लांबीच्या चाळीस किलो वजनाच्या या अजगराला सुरक्षित पकडून निसर्गाच्या अधिवासात सोडून जीवदान दिले आहे.
J T Mahajan English School, Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा. गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण, फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English school Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English school Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English school Yawal.
ते काय रे तिथं?
त्याला आला का थोडस?
आम्ही बाहेर मला लिस्टावर टाकणं पडतं ते.
काही येणार नाही दादा.
चावणार नाही ते पुढे जाय.
माझा मोबाईल आहे ना रे, काढ ना मग तू. मग काय चित्तूर काढा तू.
व्हिडिओ बंद कर. ते लांब ते बरं बापू बरं पुढे पाहिजे तू. येणार भाऊ. माव तर चांगला नाही, नाही तर तोंड ऐकत नाही बरं का मायवाला. बोलू बोलू.